वाजवा, वाजवा, ए, वाजवा, वाजवा.
घोषणा द्या, घोषणा द्या, घोषणा द्या.
जय.
जय भवानी, जय शिवाजी, जय शिवाजी, जय शिवाजी.
घोषणा द्या, घोषणा द्या.
जय भवानी.
इथे आपण बघू शकता, एक प्रचंड मोठी रॅली छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करणारी, छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंती निमित्ताने आमच्या शेतकरी उन्नती मंडळ काल्हेर संस्थेच्या प्रांगणातून निघालेली ही रॅली, मिरवणूक, जशी काही प्रभात फेरी म्हणू शकते त्यांना. आणि आमचे शिक्षक वर्ग त्यांच्या मुलांच्या सोबत आहेत. सर्व शिक्षकांनी त्याच्यामध्ये सहभाग दर्शवलेला बघू शकता तुम्ही. हे बघा, घोषणा द्या, घोषणा द्या. संपता संपत नाही इतकी मोठी रॅली. आणि तुम्ही बघू शकता, बघू शकता आमचे शिक्षक ही त्यांच्यासोबत आहेत, मुलांची काळजी घेतात, त्यानंतर मुलांना मार्गदर्शन करतात. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक आणि प्रत्येक मराठी माणसाच्या मनामनामध्ये घर केलेली हे व्यक्तिमत्व बघा, किती ब्रेक झाले आणि किती वेळा गाड्यांनाही आम्ही जाण्याची संधी दिली. रस्त्यातून कुठल्याही पुन्हा आलेले आहे. अशा रीतीने आपल्या पूर्ण भारतभर छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी केली जाते आणि प्रत्येक तरुण, बाल, प्रौढ, त्यानंतर वृद्ध, प्रत्येक व्यक्तीच्या मनामध्ये घर केलेली हा आपला जाणता राजा छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंती निमित्ताने आपण बघू शकता इथे. छत्रपती शिवाजी महाराजांना ते बघू शकता, आमचे सर्व विद्यार्थी कशी घोषणा देत आहेत, त्यांच्यासोबत त्यांचे शिक्षक वर्ग सुद्धा आहे.
शिवरायांचा जय जयकार! शिवरायांचा जय जयकार! बोल! छत्रपती शिवाजी महाराज की जय!
अनेक टप्पे केले विद्यार्थ्यांचे. टप्प्याटप्प्याने इथे मुख्य रस्ता असल्याने आम्ही त्या रस्त्याच्या मधोमध शिक्षक राहिले आणि त्यांनी गाड्यांनाही येण्या जाण्याची संधी दिली. मधोमध असंख्य विद्यार्थी असल्याने वारंवार जे ट्रॅफिक होऊ नये म्हणून तेही दखल घेतली गेली शिक्षकांकडून आणि विद्यार्थ्यांकडून. तर बघू शकता अनेक टप्पे. घोषणा द्या, घोषणा द्या. हे आमचे कॉलेजची मुलं बघा, हे आमच्या कॉलेजच्या विद्यार्थिनी सहभागी झालेल्या आहेत. कॉलेजच्या विद्यार्थिनी आहेत 11वीच्या, 12वीचे विद्यार्थी गेल्या कारणाने परीक्षेला आमच्या 11वीच्या विद्यार्थिनी आहेत. त्यांच्यासोबत शिक्षिका आहेत. कशिश सिनियर कॉलेजचे विद्यार्थी आहेत. त्यानंतर आमचे शिक्षक बघू शकता, आमचे सर्व शिक्षक वर्ग. प्रचंड मोठी रॅली ते पाहायला मिळालेली आहे. आमचे शिक्षक वर्ग अशा रीतीने इथे आमचे कॉलेजचे शिक्षक एंडिंगला आहेत.
मच्छी आली.
आमच्या कॉलेजचे शिक्षक रॅलीबद्दल काय दोन शब्द काय म्हणणार?
जय भवानी, जय शिवाजी. शिवाजी महाराजांचा जोश. तिकडे निघणार आहे.
चला आपण आता जाऊया लाईव्ह.
ऐका हो, ऐका ना हो, आता तिथून येताना असं सरळ येऊ द्या. हा, फक्त तुम्ही थांबा, नाही नाही नाही. चला ना आमच्यासोबत, त्यांच्यासोबत काय थांबता? त्यांना थांबवायचं तुम्हाला, जाता का मग?
थांबा, झाला सेव, बस करू आता.